nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जीएसटी कर कमी करण्यासाठी, डाळ व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी जीएसटी विभागातील वरिष्ठ अधिकारी काम करीत आहेत. बुलढाणा जिल्हा जीएसटी विभागात राज्य कर उपायुक्त मारुतराव राठोड यांच्यानंतर त्यांच्या जागी प्रवीण भोपळे यांना भ्रष्टाचार दाबण्यासाठी वरिष्ठांनी पदभार दिल्याचा धक्कादायक आरोप जीएसटीचे असिस्टंट कमिशनर चेतनसिंह राजपूत यांनी नुकताच मीडियासमोर केला होता. राजपूत यांनी कार्यालयीन बाबतीत आणि वरिष्ठांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याबाबत गंभीर दखल घेतली आहे. कुठल्याही कार्यालयात सतत काही ना काही घडामोडी घडतच असतात. याचा अर्थ असा नाही की शासकीय अधिकाऱ्यांनी आपली धुनी सरळ घाटावर नेऊन धुवावी. त्यांच्यामध्ये शासनामध्ये नियमाने प्रत्येक जण हा बांधलेला आहे. त्यांच्याकरता प्रोसिजर ठरलेले आहेत. जर कुणाला कोणाच्या कार्यपद्धतीवर, कोणाच्या कामाबद्दल जर आक्षेप असेल तर त्याने रीतसर मार्गाने वरिष्ठांकडे दाद मागावी, अशा शब्दांमध्ये जीएसटी उपायुक्त प्रवीण भोपळे यांनी जीएसटीचे असिस्टंट कमिशनर चेतनसिंह राजपूत यांना टोला लगावलाय. शिवाय शासनाबद्दल प्रसार माध्यमांकडे खोट्या नाट्या बातम्या देणे म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तवणूक अधिनियमाचा भंग करणे आहे, असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आमच्या त्यामुळे कारवाई होईलच, अशी माहिती जीएसटी उपायुक्त प्रवीण भोपळे यांनी दिली आहे.
सर, व्यापाऱ्यावर जे ए सी बीची ट्रॅप झालं आहे आणि जे जी एस टी कार्यालयात जो सगळा आता प्रकार सुरू आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
अ, कुठल्याही कार्यालयात सतत काही ना काही घडामोडी घडतच असतात, पण याचा अर्थ असा नाही की शासकीय अधिकाऱ्यांनी आपली धुनी सरळ घाटावर नेऊन धु धुवावीत. त्याच्याकरता शासनामध्ये प्रत्येकजण हा नियमांनी बांधलेला आहे, त्याच्याकरता प्रोसिजर्स ठरलेल्या आहेत. जर कुणाला काही कुणाबद्दल, कुणाच्या कार्यपद्धतीबद्दल, कामाबद्दल जर आक्षेप असेल तर त्याने रीतसर मार्गाने वरिष्ठांकडे दाद मागावी. याच्यापेक्षा जास्त तर कोणी काही करू शकत नाही आणि केलं पण नाही पाहिजे.
नाही, परंतु अशा प्रकारे सार्वजनिकरित्या हा प्रकार सुरू आहे, तर जे शासकीय कार्यालयीन जे नियम आहेत त्याची कुठेतरी पायमल्ली होत आहे, या संदर्भात आपण वरिष्ठांना काही कळवले आहे का?
हे बघा, जर कुणी शासनाविषयी काही खोट्या नाट्या बातम्या प्रसारमाध्यमांकडे देत असेल तर ते महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम वर्तणूक याच्या अंतर्गत ते चूक आहे आणि त्या अंतर्गत कारवाई होईलच. आणि असं जर निदर्शनास आलेलं आहे आमच्या आणि त्याबद्दल जी काही कारवाई करायची आहे ती सुरू आहे, इन the pipeline.
Buldhana जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.